Shri Swami Samarth. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मी आहे भक्ती आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे सात आणि आजचा पूर्ण दिवस इतका छान गेला ना, अजिबात पाऊस आला नाही, खूप भारी वाटलं. चला तुम्हाला बाहेरलं वातावरण दाखवते. वातावरण तर खूप मस्त आहे, कपडेही छान वाळले आज ना, खरंच खूप छान वाटलं. किचकिच वल्ल कुठं काही नाही. पाच दिवसात मी टावेल धुतले नव्हते पावसामुळे, आज टावेलही धुवून घेतले. कपडेही जे काय रेग्युलर होते ते छान वाळलेत आज, नाहीतर दररोज मला फॅनला टाकावं लागायचं. Samarth गेला ट्युशनला आणि लाडू झोपलाय आणि त्यामुळं मला करमेना. अगोदर कामाला लागायच्या अगोदर मी माझी इथं गरम गरम एनर्जी ड्रिंक करून घेते मस्त अशी. तर हे आता छान हे बघा मुलांचा पसारा. लाडूचं मी श्रीकृष्ण बनवून डेकोरेशन केलं होतं ना छतावरती झुल्यामध्ये, त्या दिवशी पाऊस आला म्हणून पटकन सगळं काढून एका कपड्यामध्ये बांधून आणून आम्ही खाली ठेवलं होतं. आणि हा माझा स्पेशल बॉक्स आहे डेकोरेशनच्या सामानाचा, जे की मी भरून ठेवला होता. गावाकडे द्यायचा आहे मला गणपतीच्या डेकोरेशनसाठी. तर गणपतीची मी तयारी करत आहे. माझ्याकडं गौरी नाही आहेत घरी, पण माझ्या घरी मी लग्न झाल्यापासून गणपती बसवते. खूप मला असं आवडतं डेकोरेशन, रांगोळी हे सगळं करायला. आणि अशा गणपतीसाठी मी एक एक वस्तू जर त्या वर्षी काहीतरी नवीन नवीन घेत असते. तर हे सगळं मी ह्या एक दोन वर्षामध्ये जमा केलेलं माझं गणपती डेकोरेशनचं साहित्य आहे, जे की मला इथेही लागतं आणि गावाकडेही गणपतीला लागतं. त्यामुळं मग मी आता हे सगळं गावाकडं पाठवून देते आहोंसोबत, कारण मी ज्या दिवशी जाईन ना त्या दिवशी मला बॅग आहे खूप ओझं होईल म्हणून, आणि आठवण करून देते. डेकोरेशनचं सगळं साहित्य काढलं, गावाकडे द्यायचं आहे, कारण की मी गणपती गावाकडेच बसवते. इथं हे आपलं भाड्याचं घर आहे, मग भाड्याच्या घरात नाही बसवत, आपल्या स्वतःच्या घरीच मी दिवाळी, पाडवा, गणपती असे सगळे सण तिकडंच करते. आपण वरती जाऊया. नारळ बघा किती भरपूर लागलेत, खूप मस्त असं व्ह्यू आहे. करमना गेलं की तेवढंच पाच दहा मिनिट मी वरती येते. आलं ना मला खूप छान वाटतं. आणखीन लाईटी लागल्या नाहीत, लाईटी लागल्यानंतर खूप सुंदर दिसते सिटी. मोकळी हवा मेन म्हणजे वरती आल्यानंतर ना मोकळी हवा खूप, खाली सारखं दारं खिडक्या लावून, त्यामुळे वर आलं ना खूप छान वाटतं, प्रसन्न. आलं ना तेवढं दोन झोकी खेळती आणि मग परत खाली जाते.
चला खाली जाऊया. लाडू झोपलाय, त्यालाही जास्त वेळ एकटं नाही सोडू शकत मी. थोडंच पाच मिनिट छान वाटलं. खाली आल्यानंतर पूर्ण घर झाडू मारून घेतलं आणि लगेच मी घरही पुसून घेतलं, कारण एकदा जर लाडू उठला आणि Samarth ट्युशनहून आला परत ते धिंगामस्ती करायला सुरुवात करतात आणि घराची साफसफाई करता येत नाही. त्यानंतर लगेच घर स्वच्छ झालं होतं, दिवा अगरबत्ती धूप करून घेतला पूर्ण घरामध्ये आणि मला खूप छान वाटतं पूर्ण घरामधून धूप हे करायला. सगळ्या रूममध्ये सगळीकडे मी धूप छान असं करून घेतलेलं आहे. आणि हे जे मशीन आहे आणि तितक्यात Samarth आला आणि हे मशीन मी अक्कलकोटला गेलते ना तेव्हा घेऊन आलते.
हाय, हे मी अक्कलकोटला गेलते ना तेव्हा आणलेलं. याच्यात दहा मंत्र लागतात.
यामध्ये दहा मंत्र लागतात आणि मी पूर्ण घरामध्ये आवाज जाईल इतका आवाज करून ते चालू ठेवते.
तो आल्या आल्या त्याला हुडकतो.
फक्त व्हिडिओ बनवताना बंद करते कारण कॉपीराईट यायची शक्यता आहे म्हणून.
कम्प्युटर चालू करायचं असेल तर कर, परत आपल्याला होमवर्क करता येते. ओके,
लावदार अगरबत्ती झाली माझी संध्याकाळची. समूही आला ट्युशनवरून. फ्रीजमध्ये काय हुडकतोय? हां, जेवायला काय करायचंय? पप्पा म्हणलेत मी आल्यावर जेवणार नाही. हां खुश. काय बनवू जेवायला? शेवयाचा भात, फुन्नेचा भात. भेळणं पोट नाही मॅम भरत, सकाळी पण स्कूलला जायचं असते.
भात भेरा.
भात भेळणं पोट भरत नाही संध्याकाळच्या वेळेला. आपणाला एक कमेंट आली होती, रोज मटकीच देता का म्हणून. काय सांगू आता त्यांना, तू रोज मटकी मागतो म्हणून. मटकी
ए कोण रोज कुठं मटकं मागतोय?
डब्याला काय करू म्हणल्यावर काय म्हणतो?
कावा कावा तर म्हणतो.
कवा कवा तर. पण मी आठवड्यात एकदाच देते. पण ते कधी मटकीची डाळ, कधी मोड आलेली मटकी, कधी साधी भिजवलेली मटकी असं का, त्यामुळे ते त्यांना वाटलं की सारखं सारखं देते आणि जरा सारखं होतंयच. त्यामुळं आता तुला ना आठवड्यात एकदाच मटकी मिळणार. चलेगा? डन. काय बनवू सांग, काय खायचं आहे? <laughs> दात बघ, ब्रश दररोज ब्रश करून सुद्धा तसे काय बरं दिसले तुझे दात पप्पासारखे.
केलता.
डाळिंब खाल्ल्यामुळं ना दाताचा कलर चेंज होतो म्हणतात. मुलांसाठी मस्त असं मी गावाकडच्या पद्धतीनं सुशीला कसं बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहे. मला तर सुशीला खरंच खूप आवडतो. तर चला आपण सुशीला रेसिपी बघूया. तर लातूर साईडला सुशीला हा दररोजच्या नाश्त्यात खाल्ला जातो. माझ्या सासरी लोकांना सुशीला माहिती नाही, पण मला माहिती आहे. चुरमुरे घेतले तर ही प्रसादाचे चुरमुरे असतात ना ते, तर कोल्हापुरी मेव्याचं सुशीला बनत नाही.
भेळसाठी चुरमुरे असतात ना एकदम कुरकुरीत, ते घ्यायचे असतात. तर मिरची ते कापून घेते मी. जिरे, मोहरी, कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. तोपर्यंत चुरमुरे भिजवून घेते मी. चवीनुसार मीठ. सोन्या ये बाळा. ते बघा मस्त असा सुशीला तयार आहे.
वाजलेले आहेत नऊ आणि माझं काय चाललंय काय चाललंय? अरे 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 बिव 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 किधर जा रहा है बिव? आ बिव आई दादा काय केलं तुझं? माझं जमाना तुझ्याशिवाय कमना. का झालं बाई परी माझ्या का बोलली? दादू काय झालं लाडूला? काय झालं दादानं काय केलं? दादा तर काहीच करत नाही ना, तुला किती लाड करते सांग बर. हम्म दादा लाड करते ना तुझा? मग लुल्ला का बर? मला दादाचे सगळं माहित आहे, दादा तुला किती जपते.
Hundred.
<laughs> आ इकडून ये दादू. का चादर आणायची होती तुला, दादाने दिलं नाही. तू छोटी भावली आहे, तुला येत नाही म्हणून दादू देत नाही ग शोने. दादू तर माझा किती गुड बॉय आहे माझं पिल्लो. येऊ दे ना, येऊ दे ना दादूला. नाही येऊ बाय, येऊ माझी परी तू पण. अंगात लय कळ आहे तुझ्या. मला मला लाडून मला
Daddy, Daddy, Daddy,
sorry. माझं क्यूट ग कसं सॉरी म्हणते का माझं क्यूट?
Daddy, Daddy.
नाक दाबून रडवायचं, तोंड दाबून सॉरी म्हणायचं. फुल ड्रामा है हमारे घर में, फुल ड्रामा. नाही ही तर सॉरी होत. किती वेळा खेळायचं? एकच खेळायचं आहे. शिंबी आली बाहेर, हाताला लागलं तुझ्या. बाबले बाबले लय कम्मत मला माहिती आहे का, ही झोपला का मला कम्मत नाही, आणि ही शाळेत गेल्यावर तर मग लयच बोर होत. दोघं पण लागतात मला. आयो बाप रे, कधी काय खेळ चालू होईल सांगता येत नाही. पडल पडल बाळ पडल. बस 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 बस.
बाप रे, भूत आहे चटईच्या आत, भूत आहे का?
Bye bye.
Bye bye भूता.
चलो.
बस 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 बस, अजून नाही, बस. भरपूर धिंगाणा झाला, बस. अभ्यास करा म्हटलं की झोप येते आणि धिंगाणा फुल. याचा आगाऊपणा बघ. आता संध्याकाळचे सव्वा नऊ वाजलेत, मस्त असं वातावरण आहे. पप्पांची वाट बघतेत पोरं. सव्वा नऊ वाजलेत, आणखीन तर आले नाहीत. पाऊस नसल्यामुळे आज थोडंसं निवांतच चाललंय त्यांचं यायचं. धारा ते काढून गावाकडले सगळे कामं करून. ये ये आला, दोघं पण आले. माझे पिल्ले पप्पाची कशी वाट बघते.
गेला काय?
ये की, ये ये, वर नको वर नको. दादा गेला बघ भूर. दादा गे या. कुठे गेला दादा? सापडला. ये रे खाली ये.
दादा फाशी.
दादा जाऊ दादा पशी. काय केलं दादानं? चल गं बाई, माझं बाळ बोलवायला आलंय. चल. कुछ तो राडा की ये हो. काय केलंय? ओय बापले, आले बापले, आले बापले, आले बापले.
Love you.
तू आज दादाच्या जागेत झोपणार आहे का?
Yeah.
यो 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 यो.